नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि गरजू लोकांपर्यंत व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चला तर मग सुरू करूया. डायरेक्ट सेलिंगमध्ये यश मिळवायचं ठरवलं आहे का? तर या सेवन स्टेप आपलं अवघं आयुष्य बदलू शकतात. पहिली स्टेप आहे मित्रांनो ती म्हणजे यूज the product, दुसरी आहे शेअर the product, तिसरी सर्वात महत्त्वाची स्टेज आहे मित्रांनो ती म्हणजे Make a List, चौथी स्टेप आहे इन्व्हिटेशन, एक प्रभावी इन्व्हिटेशन आपल्याला द्यायचं आहे. पाचवी स्टेप आहे शो the plan, एक प्रभावी प्लॅन प्रेझेंटेशन आपल्याला करायचं आहे. सहावी स्टेप आहे फॉलोअप आणि सातवी स्टेप आहे मित्रांनो टीम वर्क. ह्या सेवन स्टेप फॉलो करायचे आहेत, यशाचा अनुभव घ्यायचा आहे. चला तर मग जाणून घेऊया या seven step step by step. तर डायरेक्ट सेलिंगमध्ये यशासाठी आवश्यक सेवन स्टेप. नमस्कार, डायरेक्ट सेलिंगमध्ये मोठं यश मिळवायचं ठरवलं आहे ना, मग सेवन स्टेप तुमचं आयुष्य बदलू शकतं. या सेवन स्टेप फॉलो केल्या तर यश निश्चित आहे. चला तर सुरुवात करूया. पहिली स्टेज आहे मित्रांनो हंड्रेड पर्सेंट युजर आपल्याला बनायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे काय, हंड्रेड पर्सेंट आपल्याला प्रोडक्ट युजर व्हायचं आहे. आपण जर प्रोडक्ट वापरली तर आपण ल्यावर लोक विश्वास ठेवणार आहेत. युजर व्हाल तेव्हाच तुमचं बोलणं खरं वाटतं आणि तुमचा आत्मविश्वास देखील वाढतो. म्हणून hundred percent user. Second step आहे मित्रांनो शेअर the product. Use केल्यानंतर तेच प्रोडक्ट आपल्याला शेअर करायचं आहे. विक्रीच्या दृष्टिकोनातून नाही तर एक चांगला अनुभव इतरांशी शेअर करायचा. जर तुम्ही एखादी सिनेमा आवडला तर आपण तो कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवतो, तसंच प्रोडक्टचं शेअरिंग आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायचं. तेव्हाच लोक स्वतःहून विचारतील की हे प्रोडक्ट आपल्याला कुठे मिळतात. तिसरी स्टे स्टेप आहे Make a List. तुमच्याकडे अनोळखी असतील, ओळखीचे असतील, बरेचसे लोक आहेत, मग त्यांची आपल्याला लिस्ट तयार करायची. मोबाईलमध्ये नाही, डायरीमध्ये. जितकी मोठी लिस्ट तितका मोठा व्यवसाय. ही लिस्ट म्हणजे तुमचं वैयक्तिक मार्केट आहे, त्यातूनच लीड तयार होतात. सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे मित्रांनो इन्व्हिटेशन. चौथी स्टेप आहे इन्व्हिटेशन. आणि लिस्ट झाल्यानंतर जेव्हा आपण इन्व्हिटेशन देणार, इन्व्हिटेशन इतकं प्रभावी असलं पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला प्रोडक्ट सांगायचे नाहीत, प्लॅन सांगायचा नाही, फक्त इन्व्हाइट करायचं आहे, उत्सुकता क्रिएट करायची. उदाहरणार्थ एक अपॉर्च्युनिटी आहे, वीस मिनटं देऊ शकतात का? मित्रांनो आपण समोरच्याला अपॉर्च्युनिटी देणार आहे. जितकं इन्व्हिटेशन जास्त तितकं सक्सेस जास्त, म्हणून इन्व्हिटेशन हे आपल्याला प्रभावी करायचं आहे. पाचवी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे प्लॅन प्रेझेंटेशन. प्रेझेंटेशन म्हणजे विश्वास निर्माण करणं, स्पष्ट, साधं आणि प्रभावी प्लॅन सादर करायचं आहे. प्रॉडक्ट, कमाईची संधी, यशाच्या स्टोरीज सांगून लोकांना आपल्याला प्रेरित करायचं आहे. हे झाल्यानंतर सहावी स्टेप येते मित्रांनो, ती म्हणजे फॉलोअप.
यश फॉलोअपमध्येच लपलेलं आहे. लोकांना प्लॅन दाखवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्याशी पुन्हा संपर्क आपल्याला करायचा आहे. त्यांच्या शंका विचारा, उत्तर द्या. एकदा नाही म्हटलं, दोनदा नाही म्हटलं, दुसऱ्यांदा सांगा, तिसऱ्यांदा सांगा. फॉलोअप म्हणजे केअरिंग. फॉलोअप म्हणजे समोरच्यांची काळजी करणं, त्यांच्या शंकेचं निवारण करणं ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. आणि सातवी आहे टीमवर्क. टीमशिवाय यश अपूर्ण आहे. एकटा धावणारा नेता नसतो, नेता तोच जो टीम घडवतो. सातत्याने ट्रेनिंग, मदत, मोटिवेशन आणि डुप्लिकेशन चालू ठेवा, तुमचं यश तुमच्या टीममध्ये दिसेल. ही होती मित्रांनो डायरेक्ट सेलिंगमधील यशाची सात स्टेप. यश मिळवायचं असेल तर या स्टेप रोज फॉलो करा. जिद्द, चिकाटी आणि सकारात्मकता ठेवा, कारण डायरेक्ट सेलिंग हे केवळ व्यवसाय नाही तर तुमचं भविष्य घडवणारी संधी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला, तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.